फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट kankavli हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. अ, कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महासंचालक पोलीस महानिरीक्षक अ, संजय दराडे साहेब अ, सिंधुदुर्ग दौऱ्यावरती आहेत. अ, सर, काय सांगाल, आपण दौऱ्यावरती आहात, पोलीस स्टेशन म्हणा किंवा एस डी पी ऑफिसला व्हिजिट देत आहे, काय सांगाल?
या ठिकाणी मी अ, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वार्षिक इन्स्पेक्शनच्या प्रोग्राममध्ये आहे. तर त्यामध्ये अ, पोलीस स्टेशनला भेट देत आहे. सर्व आमचे अधिकारी, अंमलदार यांच्याशी बोलत आहे, त्यांच्या कामाचा आढावा घेत आहे. तसंच त्यांच्या ज्या काही अडचणी आहे, काम करताना अडचणी, त्यांच्या राहण्याचे ठिकाणं, या सगळ्या वेलफेअर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्याचाही आढावा घेत आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचा जो शंभर दिवसांचा सात कलमी कार्यक्रम आहे त्याचासुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन आढावा घेत आहे.
सर, बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलीस दलाची कामगिरी बघितलं आपण तर एक काही कालावधीमध्ये बघितलं उंचावली दिसते. गेल्या वर्षामध्ये बघितलं तर एस पी अग्रवाल साहेब असतील म्हणा की ॲडिशनल एस पी रावले साहेब असतील म्हणा, यांच्या मार्गदर्शनाखाली बघितलं तर एटी पर्सेंट अधिक डिटेक्शन झालेले आहेत क्राईमचं, काय सांगाल?
नाही, कामगिरी चांगली आहे. आपला भर हाच आहे की शंभर टक्के गुन्ह्यांचं डिटेक्शन व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून अ, पोलीस स्टेशन स्तर आहे, लोकल क्राईम ब्रँच आहे, त्या सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहे.
आणि जे चांगलं काम करत आहे त्याला आम्ही भरघोस बक्षीस पण देणार आहे.
परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी सांगितलेलं आहे की जे चांगलं काम करतील ते पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी यांचं आम्ही कौतुक करणार आहोत, त्यांना विशेष बक्षीससुद्धा देणार आहोत. एक प्रकारची कौतुकाची थाप जी आहे ती सिंधुदुर्ग पोलिसांच्या पाठीवरती आय जी दराडे यांनी मारलेली दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.